भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडा की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या सभेकरता मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर राजेंद्र गावितजी, ज्यांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिली आहे, ते आपले लाडके उमेदवार डॉक्टर हेमंत सवराजी, मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार श्रीनिवास वनगाजी, रमेशदादा पाटीलजी, संदीप धुर्वेजी, अशोक उईकेजी, जिल्हाध्यक्ष भरतसिंग राजपूतजी, आनंदभाई शहा, सन्माननीय विश्वनाथ पाटीलजी, कुंदन संखेजी, समीर मोरेजी, सुरेश जाधवजी, भाऊ चौधरीजी, अमित घोडाजी, विलास तरेजी, राणी द्विवेदीजी, अजय चौधरीजी, संतोष जनाटेजी, अशोक वडेजी, राजेश शहाजी, जगदीश राजपूतजी, पंकज कोरेजी, संदीप पावडेजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, मला आज अतिशय आनंद आहे की ज्यांनी या पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवली ते चिंतामणजी वनगा असतील किंवा विष्णू सवरा असतील, या दोघांचेही सुपुत्र आज या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत आणि त्यांचंच कार्य पुढे चालवण्याचं काम करतायत आणि म्हणून मी त्याबद्दल खूप या ठिकाणी समाधान व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक ही साधी निवडणूक नाहीये. हे काही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा याची निवडणूक नाहीये. देशाच्या लोकसभेची ही निवडणूक आहे. देशाचा नेता निवडायचा आहे त्याची ही निवडणूक आहे. हा देश पुढच्या काळामध्ये कोणाच्या हातात द्यायचा, कोण देशाला सुरक्षित ठेवू शकेल, कोण देशाला विकसित करू शकेल, जनसामान्यांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकेल याचा फैसला करणारी खऱ्या अर्थानं ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये आता दोन गट तयार झाले आहेत. महाभारताच्या युद्धामध्ये ज्या प्रकारे दोन सेना एकमेकांसमोर होत्या, एकीकडे पांडवांची सेना होती, एकीकडे कौरवांची सेना होती. पांडवांच्या सेनेच्या पाठीशी देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राजे होते. कौरवांच्या सेनेच्या पाठीशी देखील मोठ्या प्रमाणात वेगवेगळे राजदरबार त्या ठिकाणी होते. अशाच प्रकारची अवस्था आहे आज या ठिकाणी. जर आपण बघितलं तर आपल्या देशामध्ये एकीकडे विश्वगौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे. मोदीजींच्या सोबत या राज्यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. या ठिकाणी आपल्या राज ठाकरेंची मनसे आहे, आठवले साहेबांची रिपाई आहे, पिरिपा आहे, जनसुराज्य आहे, रयत क्रांती आहे. एक मोठी या ठिकाणी पांडवांची फळी ही आपण तयार केली आहे मोदीजींच्या नेतृत्वात. दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये चोवीस का पस्तीस मला माहित नाही किती पक्षांची एक खिचडी आहे. बंधू भगिनींनो, ही जी खिचडी तयार झाली आहे यांना मी एकच सवाल विचारला, मला सांगा, आमचं सरकार येणार, आमचा प्रधानमंत्री ठरलेला आहे, मोदीजी आमचे प्रधानमंत्री आहेत, तुमचे प्रधानमंत्री कोण आहेत सांगा. सांगू शकत नाही. मग शेवटी आमच्या पत्रकारांनी वारंवार प्रश्न विचारल्यानंतर सकाळी नऊ वाजता एक पोपटलाल टीव्हीवर रोज दिसतात. ते पोपटलाल म्हणाले, आमच्याकडे खूप आहेत, आम्ही पाच वर्षात पाच प्रधानमंत्री बनवून टाकू.
मी म्हटलं ठीक आहे, पाच वर्षात पाच बनवाल, पण पहिला कसा निवडाल? मग माझ्या लक्षात आलं हे काय करणार आहे, एक खुर्ची लावणार आहे. लहानपणी आपण संगीत खुर्चीचा खेळ खेळायचो, तशी एक खुर्ची लागेल, त्याच्या अवतीभोवती हे सगळे पक्ष फिरतील. संगीत बंद झालं की जो पहिला बसला तो पहिला प्रधानमंत्री, जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री. अरे या वेड्यांना सांगा, हा घंटा खुर्चीचा खेळ नाही आहे, या देशाचा प्रधानमंत्री निवडायचा आहे. तुमची खासगी मालमत्ता नाही आहे, तुमचा उद्योग नाही आहे, तुमचा कारखाना नाही आहे, तुमच्या घरचा प्रमुख नाही आहे. या देशाचा प्रधानमंत्री निवडण्याकरता ही निवडणूक आहे. पण बंधू भगिनींनो, यांना नेताही नाही, यांना नीतीही नाही आणि यांची नियतही नाही. अशा प्रकारची आघाडी या देशामध्ये तयार झालेली आपण पाहतोय. आपल्या मोदीजींची आघाडी, आपली महायुती ही विकासाची ट्रेन आहे, विकासाची ट्रेन. या ट्रेनला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे. त्या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याकरता जागा आहे. सगळ्यांना बसून मोदीजींची विकासाची ट्रेन सबका साथ सबका विकास म्हणत त्या ठिकाणी पुढेच पुढे जाते. दुसरीकडे अवस्था काय, तिकडे इंजिनच आहे, तिथे डब्बे नाहीच आहे. हे मनसेचं इंजिन आहे, ते आपल्या सोबत आहे, पण तिकडे डब्बे नाहीच आहे. तिकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता दिदी म्हणते मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाहीच आहे. आणि यांच्या इंजिनची अवस्था काय आपल्याला माहिती आहे. डब्यात बसायला जागा असते, इंजिन मध्ये सामान्य माणूस बसू शकतो का? सांगा, बसू शकतो का? इंजिन मध्ये ड्रायव्हर बसतो. आता राहुल गांधींच्या इंजिन मध्ये तुमच्याकरता जागा नाही आहे. राहुल गांधींच्या इंजिन मध्ये जागा ही फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजींकरता आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि शरद पवारांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेंकरता जागा आहे. तुमच्याकरता यांच्या इंजिन मध्ये जागा नाही. बंधू भगिनींनो, ज्या क्षणी तुम्ही कमळाची बटन दाबाल त्या क्षणी आमचे हेमंत सावरा हे या मतदारसंघाची पालघरची बोगी घेऊन थेट मोदींच्या इंजिनला लावतील आणि मग पालघरला कोणी थांबवू शकणार नाही. मला कोणीतरी सांगितलं वसईहून शिट्टी पण येते.
अरे वसई वालों को बताओ राजपूत जी, वसई वालों को बताओ, मेंढक कितना भी फूला तो बैल नहीं हो सकता और शेर की खाल पहनकर सियार शेर नहीं हो सकता. मेरी बात पहुंचा दो उन तक, उनको वसई में निपट लेंगे, डहाणू तक पहोचने नहीं देंगे. आणि त्यामुळे बंधू भगिनींनो, ही देशाची निवडणूक आहे. या देशामध्ये मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं परिवर्तन हे आपण सगळ्यांनी बघितलंय. मोदीजींनी दहा वर्षात रेकॉर्ड केला. जगातले सगळे अर्थतज्ञ चर्चा करतायत हे मोदींना कसं जमलं. दहा वर्षात मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे कच्च्या घरात आणि झोपडीत राहायचे, मोदीजींनी त्यांना पक्क घर दिलं. दहा वर्षामध्ये पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस गेला. दहा वर्षात पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय झालं. दहा वर्षामध्ये साठ कोटी लोकांना त्यांच्या घरी शुद्ध नळाचं पाणी मिळालं. दहा वर्षामध्ये ऐंशी कोटी लोकांना मोदीजी दररोज दोन वेळचं रेशन मोफत देतात. आणि मोदीजींनी सांगितलंय पुढचे पाच वर्ष हे दोन वेळचं रेशन मोफत मिळणार आहे. आपल्या महाराष्ट्रातही सात कोटी लोकांना मोफत रेशन मोदीजी या ठिकाणी देतात. दहा वर्षामध्ये मोदीजींनी पासष्ट कोटी युवांना दहा लाखापर्यंतच मुद्राचं लोन दिलं, बिना तारण आणि बिना गॅरंटरचं लोन मिळालं. एक काळ असा होता, बँकेत कोणी गेला तर त्याला विचारलं जायचं, तुझ्याकडे तारण ठेवायला जमीन आहे का, घर आहे का, कोणी सरकारी बाबू तुझा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी आण तर तुला लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि चौसष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं मिळालं. आता मोदीजींनी सांगितलं दहा लाख नाही, आता यापुढे वीस लाखाचं लोन बिना गॅरंटरचं आणि बिना तारणाचं मोदीजी देणार आहे. आणि त्यात महत्वाचं काय माहितीये, माझ्या माता भगिनी बसल्यात, यात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आमच्या माता भगिनी आहेत ज्यांना लोन देऊन मोदीजींनी स्वतःच्या पायावर उभं केलं आहे. आज आपण बघा, देशामध्ये मोदीजींनी ऐंशी लाख बचत गट तयार केले आणि त्या माध्यमातनं आठ लाख कोटी रुपये दिले. त्या माध्यमातनं दहा कोटी महिलांना आपल्या पायावर उभं केलं आणि आता त्यातल्या तीन कोटी महिलांना मोदीजी लखपती दिदी बनवतायत, लखपती बनवतायत.
आपल्या पालघरमध्येही अठ्ठावीस हजार बचत गट या ठिकाणी मोदीजींमुळे लाभान्वित झाले आहे आणि आमच्या अनेक बहिणी या पालघरमध्येही मोदीजींमुळे येत्या काळामध्ये लखपती होणार आहेत. आणि एवढंच नाही, माता भगिनींनो लक्षात ठेवा, आता या मंचावर तुम्हाला महिला दिसत नाहीत, पण आमची सद्दी संपणार आहे. दोन हजार सव्वीस नंतर अर्धा मंच महिलांना द्यावा लागणार आहे, कारण मोदीजींनी सांगितलं दोन हजार सव्वीस नंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी तेहतीस टक्के महिला आमदार होणार आणि तेहतीस टक्के महिला खासदार होणार. त्यामुळे महिला राजही मोदीजी आणतायत, कारण मोदीजी म्हणतात देशाच्या विकासामध्ये महिलांची सगळ्यात मोठी भागीदारी असली पाहिजे. कारण जेव्हा एक पुरुष आपल्या पायावर उभा राहतो तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण जेव्हा एक महिला पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून मोदीजींनी महिलांकरता विशेष या ठिकाणी योजना आणल्या आहेत. आज आपण पाहू शकतो आमच्या बारा बलुतेदारांचा विचार यापूर्वी कधीच कोणी केला नव्हता. गावगाड्यामध्ये आमचे सोनार असतील, लोहार असतील, सुतार असतील, शिंपी असतील, आमचे केश कर्तन करणारे या ठिकाणी नावी बंधू असतील, आमचे बारा बलुतेदार आणि आमचे शिल्पी असतील, पारंपरिक व्यावसायिक असतील, मूर्त्या बनवणारे असतील, अशा सगळ्या लोकांचा विचार यापूर्वी कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता. मोदीजी पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यांनी विश्वकर्मा नावाची योजना आणली. चौदा हजार कोटी रुपये हे या ठिकाणी या बारा बलुतेदारांना आणि पारंपरिक व्यावसायिकांना दिले आणि सांगितलं यांना प्रशिक्षण द्या, आधुनिक यंत्रसामुग्री द्या, यांना नवीन प्रकारच्या पद्धती शिकवा आणि त्यासोबत वित्तीय सहाय्यता द्या. या लोकांमध्ये ही ताकद आहे की यांचा व्यवसाय आज लोकल आहे, यांचा व्यवसाय ग्लोबल करू शकतील आणि येणाऱ्या पिढ्यांना चांगला व्यवसाय देऊन त्यांनाही हे समृद्ध करू शकतील. अशा प्रकारे आमच्या बारा बलुतेदारांचा, आमच्या मायक्रो ओबीसीचा विचार हा पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजींनी केला. आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना स्टँडअप सारखी योजना आणून या देशामध्ये लाखो अनुसूचित जातीच्या मुलांना उद्योजक करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आणि त्यासोबत आमच्या आदिवासी समाजाकरता जनमन सारखी योजना आणली. चोवीस हजार कोटी रुपये आदिवासी समाजाकरता मोदीजींनी दिले आणि या ठिकाणी आदिवासी वाड्या असतील, वस्त्या असतील, पाडे असतील, गावं असतील, त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयी करत आमच्या आदिवासींना प्रशिक्षित करून आणि त्या ठिकाणी त्यांना वित्तीय सहायता देऊन त्यांना गरिबीतनं बाहेर काढत आमच्या आदिवासींचा उत्थान झाला पाहिजे याकरता चोवीस हजार कोटी रुपये देणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. बंधू भगिनींनो, या भारतामध्ये इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा आमच्या एका आदिवासी भगिनीला देशाचं राष्ट्रपती, द्रौपदी मुर्मूजींना देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदींनी केलं आहे. आज आपण पाहू शकतो, आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत त्यांचा कधी विचार कुठल्या पंतप्रधानांनी केला नव्हता. या ठिकाणी आमच्या कोळी बांधवांकरता नीलक्रांती सारखी योजना मोदीजींनी आणली आणि या योजनेच्या अंतर्गत नवीन जेटी तयार करण्याचा विषय असेल, नवीन बोटी देण्याचा विषय असेल, नवीन फिशिंग हार्बर तयार करण्याचा विषय असेल, या ठिकाणी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त जेटी, सर्वात जास्त फिशिंग बोटी, सर्वात जास्त फिशिंग हार्बर या महाराष्ट्रात तयार करण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी झालं आहे. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात मत्स्य दुष्काळ कसा दूर करता येईल याची उपाययोजना मोदीजींनी केली आणि आमचा या ठिकाणी व्यवसाय करणारे जे कोळी बांधव आहेत यांना देखील त्या ठिकाणी सुलभ लोन मिळालं पाहिजे, त्याला शेतीचा दर्जा मिळाला पाहिजे, त्याकरता वेगळं मंत्रालय झालं पाहिजे. हे सगळं करण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या मोदीजींनी केलं. आज अनेक लोक येतात आणि खोटं बोलतात. कोणी म्हणतं या ठिकाणी मासेमारी करणाऱ्यांचे गावच उठवणार आहे, कोणी म्हणतं मासेमारीवर बंदीच येणार आहे. अरे जोपर्यंत नरेंद्र मोदीजी आहेत, आमचे पारंपरिक मासेमारी करणारे कोळी बांधव असतील, इतर बांधव असतील, इनका बाल भी कोई बाका नहीं कर सकता. त्यांचा व्यवसाय वाढवण्याचं काम, आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थानं मालकी देण्याचं काम, त्यांना पट्टे देण्याचं काम, त्याच ठिकाणी त्यांना वसवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून आज होत आहे. भविष्यातही कोणी त्यांना हलवू शकणार नाही अशा प्रकारचे त्यांचे कागदपत्र आणि डॉक्युमेंट आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी तयार होत आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोठ्या प्रमाणात समाजातल्या प्रत्येक घटकाला फायदा देण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आज आपण पाहू शकतो, आमचे जे सिनियर सिटीजन असतील, एकीकडे पाच लाखापर्यंतचा इलाज तर मोफत केलाच, पण आमच्या सत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना कुठली अट न ठेवता त्या ठिकाणी मोदीजींनी आता सगळ्या प्रकारचे उपचार मोफत केले आहेत. त्यांना कोणाला डायबिटीसच्या गोळ्या लागतात, कोणाला हायपरटेन्शनच्या गोळ्या लागतात, कोणाला सातत्याने मेडिकेशन लागतं, कोणाला इंजेक्शन लागतं, कोणाला ऑपरेशन लागतं. आता या सगळ्या गोष्टी मोदीजी मोफत देणार आहे. एक पैसा त्यांचा खर्च करण्याची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही. आयुष्यमान भारत, आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत आता जे आभा कार्ड आपल्याला मिळत आहे, आतापर्यंत आपलं कार्ड हे फक्त महाराष्ट्रात चालायचं. आता मोदीजींनी वन नेशन वन कार्ड केलेलं आहे. आता जे आभा कार्ड आपल्याला मिळत आहे, गुजरातमध्ये जा का मध्य प्रदेशमध्ये जा का दिल्लीला जा, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये मोदीजींची गॅरंटी, मोदीजींचं कार्ड चालणार आहे. हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं आहे. बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर आज आपण पाहू शकतो <clears throat> या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम मोदीजी करतायत. आता प्रधानमंत्री सूर्यघर योजना मोदीजींनी आणली आणि या योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी एक कोटी लोकांनी ऑलरेडी फायदा घेतलाय. या योजनेच्या अंतर्गत प्रत्येकाच्या घरावर केंद्र सरकार सोलर पॅनल त्या ठिकाणी लावणार आहे आणि त्या सोलर पॅनलच्या माध्यमातून तीनशे युनिट पर्यंतची वीज ही मोफत मिळणार आहे आणि उरलेली वीज ही सरकारला विकता येणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी मोफत वीज तर मिळणारच आहे, पण सामान्य माणसाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. बंधू भगिनींनो, हा देश बदलण्याचं काम मोदीजी करतायत. मगाशी भरत सांगत होता, आपल्या इथले अनेक प्रश्न त्यांनी ठेवले, विशेषतः डीसीआरचा प्रश्न या ठिकाणी ठेवला. मला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो काही आपला किनारपट्टीचा आराखडा होता, अनेक वर्षापासून तो तयार होत नव्हता, म्हणून या ठिकाणी हा डीसीआर तुमच्याकडे लागू होऊ शकत नव्हता. आता आपण मागच्या काळात मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, सगळ्या किनारपट्टीचे नवीन आराखडे, सीआरझेडचे नवीन सीझेड एमपी मॅप्स आपण तयार केले. आता जवळजवळ कोकणातले सगळे मॅप्स हे मंजूर होऊन येत आहेत आणि हे मंजूर होऊन आल्यानंतर आपल्याला नवीन डीसीपीआर या डहाणूमध्ये देखील लागू होणार आहे आणि बाकी ठिकाणी देखील लागू होणार आहे. आमचा प्रयत्न एवढाच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या डहाणूचं नैसर्गिक जी देण आहे, जे नैसर्गिक सौंदर्य आहे, हे कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. त्याच्यावर घाला न घालता या ठिकाणी विकास झाला पाहिजे आणि तशाच प्रकारचा विकास हा आपण या निमित्ताने या ठिकाणी करतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी आपल्याला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. आठवा तो काळ कोविडचा, ज्या काळामध्ये आपण आपल्या घरच्यांसोबत, नातेवाईकांसोबत देखील बोलू शकत नव्हतो, त्या ठिकाणी मौत मिट्टीलाही जाऊ शकत नव्हतो. अशा काळामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी कोविडची लस याच देशात तयार करून घेतली. जगामध्ये केवळ चार देशांकडे लस होती, पण पाचवा देश माझा भारत देश झाला आणि प्रत्येक नागरिकाला दोन वेळा लस मिळाली. आज आपण जिवंत आहोत ते मोदीजींनी ही लस दिली, यामुळे आपण जिवंत आहोत. हे साधी निवडणूक नाही आहे, ही गल्लीची निवडणूक नाही, ही दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये देशाला सुरक्षित ठेवणारा प्रधानमंत्री हवा आहे. आणि या देशामध्ये रोज बॉम्बस्फोट व्हायचे, आमचे प्रधानमंत्री हतबल होते, पण मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर या ठिकाणी उरी आणि पुलवामामध्ये आमच्या जवानांना शहीद केलं. हा नवीन भारत होता, हा मोदींचा भारत होता. पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी आतंकवाद्यांना मारण्याचं काम हे मोदीजींनी केलं. दोन हजार एकोणीस नंतर या भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची पाकिस्तानच्या बापाची देखील हिंमत झाली नाही. या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदी आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून मी एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, या निवडणुकीमध्ये हेमंत सावरा यांच्यासारखा एक शिकला सवरलेला त्या ठिकाणी आपण उमेदवार दिलेला आहे. डॉक्टर गावित साहेबांनी देखील चांगलं काम केलं आहे. काही लोक म्हणतात डॉक्टर गावितांचं तिकीट कापलं नाही, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये काम करा. भारतीय जनता पक्षामध्ये ही पद्धती आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल सगळ्या राज्यांमध्ये अनेक खासदारांना आम्ही त्या ठिकाणी राज्यात काम दिलं, राज्यात काम करणाऱ्यांना केंद्रात काम दिलं आणि त्यांना देखील आम्ही सांगितलं, त्यांनी ते सहर्ष त्या ठिकाणी स्वीकार केलं. त्यामुळे त्यांच्याकडेही आमचं लक्ष आहे आणि त्यांनाही आम्ही योग्य तो सन्मान या ठिकाणी निश्चितपणे देणार आहोत. पण त्याच वेळी डॉक्टर हेमंत सावरा यांच्यासारखा एक चांगला उमेदवार आपल्याला प्राप्त झालाय आणि येत्या वीस तारखेला ज्यावेळी डॉक्टर हेमंत सावरा यांच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल, वोट तर डॉक्टर सावरांना मिळेल, पण तुमचे आशीर्वाद नरेंद्र मोदीजींना मिळतील. मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता वीस तारखेला कमळावर मतदान करा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.